नमस्कार. जन्म मृत्यू प्रमाणपत्र जो काही आपल्याला पाहिजे असतो, वेगवेगळ्या ठिकाणी लागत आहे, तो जन्म मृत्यू प्रमाणपत्र जन्म मृत्यू अधिनियम तेरा कलम तेरा तीननुसार आपल्याला त्या ठिकाणी मिळवायचा असतो. सदरचं जन्म मृत्यू प्रमाणपत्र आदेश जो का एक वर्षाच्या आत आपण जर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नोंदणी नाही केलात तर त्या ठिकाणी आपल्याला पूर्वी न्यायालयाचा आदेश त्या ठिकाणी घ्यावा लागायचा, परंतु दोन हजार तीनमध्ये कायदेमंडळाने शासनाने त्या ठिकाणी काही सुधारणा करून सदरचं जन्ममृत्यूचे जे काही आदेश घ्यायचे असतात, एका वर्षाच्या नंतरचं जे काही नोंद घ्यायची असते ती जिल्हा प्रशासनाकडे, तालुका प्रशासनाकडे, माननीय जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार यांच्याकडे त्या ठिकाणी वर्ग करण्यात आल्यानंतर सदर कारवाईमध्ये बरेच तक्रारी त्या ठिकाणी शासनाला प्राप्त झालेल्या आहेत. त्यामध्ये भ्रष्टाचाराच्या माध्यमातून बरेच जणाला त्या ठिकाणी जन्म आणि मृत्यूचे प्रमाणपत्र इश्यू करण्यात आलेले आहेत. जे लोक ज्या ज्यांचा जन्मच झाला नाही त्यांचं पण जन्म प्रमाणपत्र दिलेलं आहे. जो व्यक्ती अस्तित्वात आहे त्याचं मृत्यू प्रमाणपत्र त्या ठिकाणी इश्यू करण्यात आलेलं आहे. जो व्यक्ती घरातून निघून गेलेला आहे, त्या त्याचा मृत्यू झाला नाही परंतु त्याच्या नावावर काही मालमत्ता आहे तर त्याच्या वारसांनी त्या ठिकाणी प्रशासनाची दिशाभूल करून मृत्यूचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी घेतलेलं आहे. अशा प्रकारचे अनेक तक्रारी त्या ठिकाणी शासनाला प्राप्त झाल्यानंतर बरेच विदेशी लोकांना पण, बांगलादेशी लोकांना त्या ठिकाणी जन्म प्रमाणपत्र देण्यात आलं असं त्या ठिकाणी ऐकवून ऐकवत आहे. ह्या सगळ्या गोष्टीचे तक्रारी ज्यावेळी शासनाकडे पोहोचल्या त्या ठिकाणी शासनाने एस आय टी त्या ठिकाणी ह्या सगळ्या प्रकरणावर नेमलेली आहे. स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम त्या ठिकाणी नेमलेली आहे. आपल्यासोबतसुद्धा वकील म्हणून किंवा पक्षकार म्हणून अशा काही गोष्टी त्या ठिकाणी घडलेल्या असतील संबंधित प्रशासनाकडनं तर आपण त्या ठिकाणी शासनाकडे त्या संबंधित एस आय टीकडे आपण तक्रारी त्या ठिकाणी फॉरवर्ड करू शकता. ज्यांचे जन्ममृत्यू प्रमाणपत्र ज्यांना इश्यू करण्यात आले बरेच ठिकाणी त्या ठिकाणी त्या अर्जाला अर्ज क्रमांक पण नाही देण्यात आला. जे कोणी टेबल खालून काही दिले त्यांचं कसलेही नियम आणि अटी न पाळता बिफोर टाईममध्ये त्यांना ते जन्ममृत्यू प्रमाणपत्र इश्यू करण्यात आलेले आहेत आणि जो कोणी द्यायला तयार नाही किंवा नियमानुसार काम करत आहे त्याचे जाणीवपूर्वक रोखून ठेवण्यात आलेलं आहे. अशा सगळ्या गोष्टींची तुम्ही सविस्तर त्या ठिकाणी एस आय टीकडे तक्रार करून या एस आय टीला तुम्ही निदर्शनास आणून देऊ शकता. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून शासनाने त्या ठिकाणी एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून सगळ्या आदेश हे जन्ममृत्यू प्रमाणपत्राची कारवाईबाबतचे रोखलेले आहेत. कुठलेही पुढचे आदेश त्या ठिकाणी करण्यात येऊ नये असे शासनाने त्या ठिकाणी प्रत्येक जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार यांना त्या ठिकाणी, आयुक्तांना या ठिकाणी कळवलेलं आहे. त्यामुळे हे तात्पुरत्या स्वरूपामध्ये पुढील आदेश येईपर्यंत हे जन्ममृत्यू प्रमाणपत्रावरील जी काही कारवाई आहे ती थांबलेली आहे, स्थगित आहे.